दक्षिण पूर्व मध्य रेल्वे nagpur मंडळानं दोन हजार चोवीस या वर्षामध्ये प्रवाशांची सुरक्षा, रेल्वे मालमत्तेची सुरक्षा आणि कामांच्या सुरळीत परिचालनासाठी अनेक महत्त्वपूर्ण कार्यशैली यशस्वीरित्या राबवली. रेल्वे प्रोटेक्शन फोर्सच्या नेतृत्वाखाली ही कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहींबाबत मंडळ सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांनी अधिक माहिती दिली.
देशभरात आर पी एफकडून ऑपरेशन नन्हे फरिश्ते चालवलं जातं. गेल्या वर्षभरात दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभाग nagpur मंडळात या ऑपरेशन अंतर्गत हरवलेल्या एकोणऐंशी मुलांना त्यांच्या कुटुंबियांशी भेटवण्यात आलं. ऑपरेशन अमानतमध्ये प्रवाशांचं चोरी गेलेलं पासष्ट पूर्णांक अठ्ठावन्न लाख रुपये किमतीचं सामान जप्त करण्यात आलं. ऑपरेशन जीवन रक्षा अंतर्गत आर पी एफ जवानांनी जोखीम पत्करून सहा प्रवाशांचे प्राण वाचवले. ऑपरेशन नार्कोसमध्ये एकशे एकोणसत्तर किलो गांजा जप्त करण्यात आला आणि एकट्या प्रवास करणाऱ्या दहा हजार अठ्ठ्याण्णव महिलांना ऑपरेशन महिला सुरक्षा अंतर्गत सुरक्षा प्रदान करण्यात आली. ऑपरेशन जनजागरण अंतर्गत प्रवाशांना जागरूक करण्यात आलं. त्याचवेळी ऑपरेशन सेवामध्ये सुद्धा वृद्ध आणि अपंग प्रवाशांना सहाय्य करण्यात आलं. आर पी एफनं प्रवाशांच्या सुरक्षेलाच प्राधान्य दिलं नाही तर कडक कारवायासुद्धा केल्या. दोन हजार चोवीस वर्षात दहा हजार दोनशे एकोणतीस गुन्हे दाखल करून दहा हजार दोनशे तेहतीस आरोपींना अटक करून दंड वसूल करण्यात आला.
हमारा रेलवे सुरक्षा बल दक्षिण पूर्व मध्य रेलवे को जितनी भी ट्रेनें दी जाती हैं उन ट्रेनों को हम गंतव्य तक सुरक्षित पहुंचाते हैं। और मुझे यह कहते हुए हर्ष हो रहा है कि विगत वर्ष में कोई भी ऐसी अनहोनी घटना नहीं हुई जिससे यात्रियों को परेशानी हो, यात्रियों को असुविधा हो। और हमारा रेल मदद एक ऐप है, उसमें यात्री बराबर हम लोगों के साथ संपर्क करते रहते हैं और उनकी यात जो शिकायतें हैं उन शिकायतों का निवारण किया जाता है। तो यही मेरी तरफ से इस वर्ष की एक संक्षिप्त जो उपलब्धि थी इसको मैं आप लोगों को बताना चाहता हूँ।